नगर शहरातील कल्याण रोडवर असलेल्या रेल्वे ब्रिजवर एक कंटेनरचा भीषण अपघात झालाय. या अपघातात एक जणाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाला असून जखमीस खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तोंडी मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी 7:30-8च्या दरम्यान नगर शहरातील कल्याण रोडवर असलेल्या रेल्वे ब्रिजवरून एक कंटेनर लोखंडी पाईप घेऊन चालला असताना अचानक समोर एक गाडी आल्यामुळे कंटेनर चालक कृष्णा पांडुरंग गर्जे याला कंटेनरचा जोरात ब्रेक मारावा लागला. हा ब्रेक अचानक लागल्यामुळे मागे असलेले लोखंडी पाईप कंटेनरची केबिन भेदून पुढे आले. यामुळे केबिनमध्ये असलेला चालक कृष्णा गर्जे व चालकाबरोबर असलेला सहाय्यक अंकुश गर्जे याला चांगलाच मार लागला. सहाय्यक अंकुश गर्जेला कुठेही जखम झालेली आढळून आली नाही, परंतु त्याच्या नाकातून व कानातून रक्तस्राव झाल्याचे दिसून आले. शक्यतो त्याच्या डोक्याला मागून जोरात फटका बसला असावा, यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. आणि चालक कृष्णा गर्जे याच्या पोटाला व पायाला चांगलाच मार लागला असल्यामुळे तो गंभीर स्वरूपात जखमी झाला असून त्याला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हे दोघेही आष्टी तालुक्यातील सुरुडी या गावातील रहिवासी आहेत. या अपघातात शांत, संयमी व मनमिळाऊ असलेला 22 वर्षाचा तरुण आपल्यातून गेल्यामुळे सुरुडी गावात शोककळा पसरली आहे. अधिक तपास तोफखाना पोलीस करत आहेत. आमदार सुरेश अण्णा धस यांनी नगर शहरातील रुग्णालयात जाऊन कंटेनर चालक कृष्णा गर्जे याची भेट घेऊन चौकशी केली, तर बरोबर असलेला सहाय्यक अंकुश गर्जेच्या दुःखद निधनाची हळहळ व्यक्त केली. यावेळी सुरुडी गावातील उद्योजक प्रमोद शेकडे व रुग्णाचे नातेवाईक उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहमदनगर.